नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेची कारवाई. मानेरे गावातील दोन बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागानं बोगस डॉक्टरांविरोधात सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत पुन्हा एकदा कारवाई करत मानेरे गावातील श्री साई क्लिनिक येथे दोन अनधिकृत वैद्यकीय व्यावसायिकांविरोधात कठोर पावले उचलली आहेत. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगानं सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता महापालिकेच्या बोगस डॉक्टर शोध पथकानं श्री साई क्लिनिक येथे धाड टाकली. यावेळी श्रीकृष्ण कुमावत आणि देवेंद्र पुजारी हे व्यक्ती वैद्यकीय पात्रता नसताना देखील रुग्णांवर उपचार करत असल्याचं आढळून आलं. तपासात असं निष्पन्न झालं की श्रीकृष्ण कुमावत यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय शैक्षणिक पात्रता नाही, तर देवेंद्र पुजारी यांच्याकडे इलेक्ट्रो होमिओपॅथी ही अर्हता असून ती पद्धत शासन मान्य नसल्याने अशा अर्हताधारकांना वैद्यकीय व्यवसाय करण्याची परवानगी नाही. या दोघांविरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट मधील कलम तेहतीस व छत्तीस तसेच भारतीय न्याय संहिता कायदा दोन हजार तेवीस मधील कलम तीनशे अठरा आणि तीनशे एकोणावीस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाचा तपास विठ्ठलवाडी पोलीस करत आहेत. महापालिकेच्या वतीनं डॉक्टर दीपा शुक्ल यांनी सांगितलं की बोगस डॉक्टरांविरोधातील मोहीम भविष्यात देखील अधिक तीव्रतेने राबवली जाणार असून नागरिकांनी अशा अवैध क्लिनिकविषयी माहिती महापालिकेकडे त्वरित द्यावी. अशाच पद्धतीनं कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांनी आपलं बस बसवलं असून या डॉक्टरांवर देखील लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामीण भागातून जोर धरत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.